नमस्कार, मी रेणुका न्यूज एटीन लोकमतच्या नमस्कार मी रेणुका न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुमचं स्वागत. आणि हा खेळ आकड्यांचा नेमका कुठपर्यंत पोहोचलाय याविषयीचे आपण अपडेट्स घेणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण थेट बघतोय की कशा पद्धतीनं सध्या चित्र आहे याचा देखील आढावा सध्या आपण घेऊयात. आणि एकीकडे जल्लोष देखील केला जातोय आणि आणखीन प्रतिनिधींकडून देखील आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत आणि तुमच्या देखील प्रतिक्रियांची आम्ही वाट बघतो आहोत. पण दरम्यान काय काय घडतंय याचा देखील आढावा सध्या आपण घेतोय. एकीकडे जर तुम्ही बघत असाल तर या सगळ्या प्रतिक्रिया आहेत, पण नेमकं सध्याचं काय चित्र आहे त्याच्यावर देखील आपण एक नजर टाकणार आहोत. आणि आताची माहिती मिळतीये त्यानुसार डॉक्टर नितीन राऊत म्हणतात की यावेळी आमचा विजय निश्चित आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि मतमोजणीतल्या आतापर्यंतच्या कलानुसार महाविकास आघाडीला विदर्भ, मुंबई, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र तसंच सगळ्याच विभागात चांगला प्रतिसाद मिळतो हे दिसून येत आहे. आणि देशात इंडिया आघाडीची तर राज्यात महाविकास आघाडीची हवा सुरू आहे. काही तासातच लोकसभा निवडणुकीचे निकाल हाती येतील आणि आता भाजपला जबरदस्त धक्का लागल्याचं चित्र आपण बघणार आहोत अशा पद्धतीनं त्यांनी ट्विटही त्यांनी याविषयीची प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. आपण बघतोय की ईशान्य मुंबईतून आता जी माहिती मिळते त्यानुसार अठ्ठावीस हजार दोनशे बहात्तर मतांनी संजय दीना पाटील सध्या आघाडीवर आहेत अशी माहिती सध्या कळते. आपण बघतोय आत्ताच्या घडीचे सध्याचे लेटेस्ट अपडेट काय काय आहेत. आणखीन आपण महत्वाची माहिती सध्या घेणार आहोत, कारण दिल्लीतून एक महत्वाची बातमी येते आणि ती बातमी अशी आहे की आपण ती बातमी देखील समजून घेऊयात. उच्चपदस्थ सूत्रांकडून अशी माहिती मिळते काँग्रेसच्या की अंतिम अधिकृत निकालाची वाट आता पाहिली जाणार आहे, जे चित्र संध्याकाळपर्यंत कदाचित स्पष्ट होईल आणि भारत आघाडीची बैठक म्हणजे इंडिया आघाडीची बैठक या संदर्भात होईल आणि त्यानंतर इतरांशी संपर्क साधण्याचा विचार केला जाऊ शकतो. त्या दरम्यान आमचे प्रतिनिधी सांगतायत नेमकं काय घडतंय त्याचा देखील आढावा घेऊयात.
तर ड्रोननी उड्डाण घेतलेलं आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून काय दिसते पाहूयात आपण.
खरं तर या निवडणुकीचा बर्ड I view काय हे आम्ही तुम्हाला दाखवतोय.
दाखवतो. तेच तेच आतापर्यंत काय घडलंय बघा. जर आपण ड्रोनच्या माध्यमातून बघितलं तर आता जर आपण पाहिलं तर ठाण्यात तर नरेश म्हस्के हे आघाडीवरती आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला जिथे ठाण्यात नरेश म्हस्के यांची जागा येणं फार त्यांच्यासाठी प्रतिष्ठित होतं आणि तिथं ते आघाडीवर असल्याचं आपण बघतोय. दुसरं दुसरं काय बघायला बघायला मिळतं बघा, दक्षिण मुंबईतून दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत जे आहेत ते आघाडीवरती आहेत, ते तिथं निवडून येऊ शकतात तशी दाट शक्यता. आणखी पुढे जाऊयात. पुढे जर आपण गेलो तर पुढे गेल्यानंतर आपल्याला काय बघायला मिळतंय बघा. पुढे गेल्यानंतर आपण जर पाहिलं तर श्रीकांत शिंदे दोन लाख मतांनी आघाडीवरती आहे. तसा दावा त्यांच्याकडनं करण्यात आलेला होता, तीन लाख मतांचा दावा करण्यात आलेला होता, पण आता दोन लाख मतांनी ते आघाडीवर असल्याचं कळतंय. आणखीन पुढे जाऊयात, आणखीन जर ड्रोनच्या माध्यमातून पुढे गेलो तर आपल्याला काय दिसतंय बघा. जर आपण पाहिलं तर अनिल देसाई, उबाठा गटाचे उमेदवार अनिल देसाई पन्नास हजार मतांनी आघाडीवरती आहेत आणि ही आघाडी जर त्यांनी कायम ठेवली त्यांचा विजय निश्चित असू शकतो. आणखीन पुढे जाऊयात, आणखीन पुढे जर आपण गेलो तर आपण पाहू शकतो की मुंबईतून म्हणजे ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील ज्यांच्या विरोधात मिहीर कोटेचा हे उभे आहेत, तिथं संजय दीना पाटील आघाडीवर असल्याचं कळतंय आणि तिथं त्यांनी जर आघाडी त्यांची कायम ठेवली तर त्यांचा विजय हा निश्चित मानला जातोय. आणि आपण जर पाहिलं ड्रोनच्या माध्यमातून आपण सगळा हा बर्ड व्ह्यू या ठिकाणी पाहिला आणि ड्रोनच्या माध्यमातून एकूण काय दिसतंय, काय दिसणार आहे आणि यापुढे काय दिसू शकतं अशाच पद्धतीने आपण जाणून घेणार आहोत.
स्टुडिओतले माझे सहकारी कशा पद्धतीने याविषयीची माहिती देतात आपण बघितलं. सध्याचे काय काय ब्रेकिंग आहेत आणि विविध पक्षांचे नेते सध्या देखील बाजू मांडताना दिसत आहेत. शरद पवारांची पत्रकार परिषद होती, या संदर्भातली देखील एक महत्वाची अपडेट आणि दुपारी तीन वाजता मुंबईमध्ये पत्रकार परिषद होणार आहे अशी माहिती सध्या कळते. त्यामुळे घडामोडींना प्रचंड वेग आलाय आणि दिल्लीतून देखील जी महत्वाची माहिती मिळते ती आपण पुन्हा एकदा आता आपल्याला आपण सांगणार आहोत. आणि ती बातमी अशी आहे की काँग्रेसच्या उच्चपदस्थ सूत्रांकडून अंतिम अधिकृत निकालाची वाट पाहिली जाणार आहे आणि त्यानंतर इंडिया आघाडीची बैठक होईल आणि इतरांशी संपर्क करायचा का नाही यावर विचार केला जाईल. यामध्ये नायडू आणि नितीश यांच्याशी अजून तरी संपर्क झालेला नाही अशी माहिती सध्या कळते.
माननीय नामदार श्रीमान गुलाबरावजी पाटील, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, महाराष्ट्र, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, जळगाव जिल्हा, आपणास वाढदिवसा शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महा
त्यामुळे दुपारी तीन वाजता ही पत्रकार परिषद होईल अशी माहिती सध्या आपल्याला कळते. बघूयात या पत्रकार परिषदेविषयीची माहिती. त्यामुळे ही तर बातमी आपण बघितलीच, पण त्याचबरोबर एक महत्वाची बातमी येते, ही दुपारी तीन
शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला
कळणार आहे
वाजता पत्रकार
आघाडी
अजून एक तासाभरानंतरही
परिषद होणार आहे.
पदाधिकारी व तमाम शिवसैनिक, जळगाव जिल्हा.
आहे. तर आता उदयनराजेंच्या तिकडे जल्लोष सुरू झालेला आहे. अतिशय इंटरेस्टिंग. तिकडे शशिकांत शिंदेच्या अंगावर गुल आलाय आणि दुसऱ्या बाजूला उदयनराजे भोसले हे आपलं कॉलर टाईट करतायत. विजय नेमका कुणाचा होणार आहे हे कळत नाही, कारण उदयनराजे समर्थकांनी जल्लोष सुरू केलाय. उदयनराजे आघाडीवर आहेत. अतिशय इंटरेस्टिंग अशी ही निवडणूक. उदयनराजेंच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत. उदयनराजेंना पाडण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं चंग बांधला होता आणि आज खऱ्या अर्थानं उदयनराजे यांनी जी लीड तोडून कमबॅक केलेला आहे या लढाईमध्ये, खूपच.
त्यामुळे आपण बघितलं की उदयनराजेंच्या डोळ्यात सध्या अश्रू आहेत आणि त्यांनी एक प्रकारे आपल्या मतदारांचे आभार मानलेत. आणि काही वेळापूर्वी आपण जर बघितलं तर शशिकांत शिंदे यांनी देखील त्यांनी गुलाल उधळला होता त्यांच्या कार्यकर्त्यांनी, ती देखील दृश्य आपण बघितलेली होती.
काय होऊ शकतं काय होऊ शकतं उदयनराजेंना आत्ता तरी आपण गुलाब
आपण आपण पुन्हा एकदा बघूयात ही दृश्य आणि जिकडे नेमकं साताऱ्यामध्ये काय घडतंय. साताऱ्यातील उदयनराजेंच्या समर्थकांचा हा जल्लोष सध्या आपण बघतोय.
याबद्दलची घोषणा जी आहे
नाही नाही अधिकृत नाही, अजून सांगता येत नाही, एवढी काटेकी लढत आहे.
सांगता येत नाहीये, सांगता येत नाहीये, सांगता येत नाहीये.
कार्यकर्ते उत्साही आहेत, आपण बघितलंय अनेक कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत, अर्ध्या लोकांना काढावे लागलेत, अर्धे ठेवावे लागले.
आणि उदय हे उदयन उदयनराजेंना अश्रू अश्रू आलेले आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये. कारण ते की यंदा पहिल्यांदा विलास, यंदा असं म्हणूयात की तसं उदयनराजेंना कधी प्रत्यक्ष गावागावांपर्यंत जायची गरज पडली नाही, पण यंदा राजेंना पायाला भिंगरी लावून पळावं लागलं होतं प्रचाराकरता, हे तितकंच खरं आहे.
हा ठीक आहे, मला मला तुम्हाला विचारायचं, ही लढाई शरद पवार विरुद्ध उदयनराजे होती.
हा
उदयनराजेंना पाडण्यासाठी तुम्ही गेल्या वेळेस पाऊस धावून आला होता, यावेळेस पाऊस आला नाही म्हणून वाचले.
नाही, मी याला एक जोडून प्रश्न विचार
हे पहा, आमची ही
त्यामुळे एकीकडे आपण बघतोय की उदयनराजे सध्या आघाडीवर आहेत, पण अजूनही इकडे नेमकं काय घडतंय हे स्पष्ट झाले नाही. पण उदयनराजेंच्या समर्थकांचा जल्लोष सध्या सुरू आहे.
राज्यभरात शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड
गेलेला आहे. मागच्या दहा वर्षात मोदी साहेबांनी जी जी आश्वासन दिली ती कोणतीच आश्वासन पाळली नाही. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कांद्याचे प्रश्न असतील, सोयाबीनचे प्रश्न असतील, अनेक असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देण्याचं जे काम आहे ते केलेलं नाहीये. अनेक प्रश्न आहे, म्हणजे तरुणांना रोजगार देणार होते, दिलेले नाहीयेत. नवीन नवीन उद्योगधंदे आणणार होते, ते देखील आणलेले नाहीयेत. परंतु उद्योगधंदे पळून येण्यासाठी त्यांनी त्याचा वापर केलेला आहे. सत्ताचा दुरुपयोग करून, म्हणजे शासकीय संस्थांचा दुरुपयोग करून पक्ष फोडण्याचं काम केलं. परंतु हा
ऐका ना, आता हे सगळं
हे सगळं जुनं झालं.
बरं ताईंना आपण विचारूया.
निवडणुकीच्या काळात ऐकलं ना आम्ही, हे सगळं ऐकून सुद्धा जर त्यांना सत्ता मिळत असेल, ते हॅट्रिक करत
ताई, सातारा सातार
हो,
असतील तर त्याच्याबद्दल तुम्ही आत्मचिंतन करणार आहेत की नाही?
नाही, अजून आकडेवारी निश्चित झालेली नाहीये, पण बऱ्यापैकी राष्ट्रवादी
म्हणजे तुम्हाला आशा आहे, जसं
बर
हा आशा आहे,
राम कदम यांना आशा होती की
बर बर
शंभर टक्के आशा आहे.
त्यांचे दिवस
अजून आकडेवारी खाली वर होते, याचा अर्थ
साताराबद्दलचा तुमचा अंदाज काय? साताराबद्दल
हे
असा नाही
तुम्हाला काय वाटतं?
रायगडचं बघा ना तुम्ही.
की नक्की झालेलं आहे.
साताराबद्दल साताराबद्दल उदयनराजे चांगल्या मतांनी निवडून येतील.
येतील.
तिथे यंत्रणा होते,
मी साताऱ्याला होतो, शशिकांत
हा
हा
चांगल्या मतांनी निवडून.
शिंदे मी होतो आणि तिकडे ते जे स्कूल मध्ये दोन लाख लोकांची सभा झाली होती, अरविंद केजरीवाल जी आले होते तिकडे, ते शशिकांत शिंदे निवडून येईल नक्की.
हा
नाही,
बर बर ताई
नक्की.
बिलकुल येणार.
तुम्ही सांगा, साताऱ्यात माथाडी फॅक्टर, त्याचबरोबर कराड दक्षिण आणि उत्तर, काय वाटतं तुम्हाला?
कराड दक्षिण आणि उत्तरचे जे मतांचं हे होणार आहे त्याच्यावरती बहुतेक साताऱ्याची निवडणूक अवलंबून राहणार आहे. तर कशा पद्धतीने कुठल्या पेट्या पुढे आलेल्या आहेत, कारण कराडमधून त्यांना लीड मिळेल असं मला वाटत नाहीये आणि अजून पण असं खूप मोठं लीड नाहीये, त्यामुळे अजून शेवटच्या फेरीपर्यंत काहीही चित्र येऊ शकतं त्या ठिकाणी.
बरोबर. हम्म
मला एक विषय असं सांगायचा आहे की आपण म्हणजे सगळ्या पक्षांचा आपण आता आनंद आहे. महाराष्ट्रात आमच्या सीट्स काही कमी होत आहेत, पण तुम्ही जर ओव्हरऑल पिक्चर पाहायला गेला तर आत्ताही आम्ही दो- अडीचशेच्या जवळपास आहोत.
तरी तुम्ही राज्याबद्दल तुम्ही
नाही बोलतोय ना मी राज्याबद्दल, मी सांगितलं ना राज्या नाही नाही का ही राज्याची निवडणूक नाही, देशाची निवडणूक
पहिलं राज्य नंतर देश, पहिलं राज्यामध्ये बोललं पाहिजे, राज्याचं बोलतच नाही तुम्ही.
बर, चला, पत्रकार परिषदांचा सिलसिला सुरू झाला.
नाही. मला.
दुपारी उद्धव ठाकरे, त्यानंतर शरद पवार शरद पवार आणि आता संध्याकाळी पाच वाजता राहुल गांधींची पत्रकार परिषद.
Bureau report, news eighteen Lokmat.
त्यामुळे आपण बघतोय की महत्वाच्या पत्रकार परिषद आहेत. एकीकडे शरद पवार यांची दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद होणार आहे. त्यानंतर चार वाजता आपण बघतोय महत्वाची माहिती कळते आणि ती बातमी अशी आहे की उद्धव ठाकरे कदाचित संवाद साधू शकतील अशी देखील माहिती आपल्याला कळतीये. पण त्याचबरोबर आणखी एक महत्वाची बातमी, राहुल गांधी यांची संध्याकाळी पाच वाजता पत्रकार परिषद होणार आहे असे देखील सध्या आपल्याला अपडेट्स करतात. दुपारी चार नंतर उद्धव ठाकरे सेना भवनात जातील असं देखील सध्या कळतायत. आणि आता एक महत्वाची बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सूत्रांकडून आलेली आणि शरद पवार यांनी बिहारचे मुख्यमंत्र्यांना फोन केलाय अशी माहिती सध्या कळतीये. आताचे सगळ्यात महत्वाचे अपडेट्स आणि आपण बघतोय या सगळ्या घडामोडींना सध्या वेग आलेला आहे. आणि हिंगोली जिल्ह्यात नेमकी कशी लढत आहे याविषयीचे देखील आपण अपडेट विजय तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण काही काही प्रतिक्रिया देखील आपल्याला येत आहेत. अमरावतीतून एक महत्वाची बातमी, नवनीत राणा सध्या पिछाडीवर असल्याचं कळतंय आणि साताऱ्यातून उदयनराजे सध्या आघाडीवर आहेत अशी माहिती कळतेय. पण त्या दरम्यान काही महत्वाच्या बातम्या आपण बघतोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये सतरावी फेरी ज्याचा आता मोजणी झाली, ज्याच्यामध्ये तीन लाख तीस हजार तीनशे तीस मतं आतापर्यंत नारायण राणेंना मिळाली आहेत आणि विनायक राऊत यांना दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे दोन मतं मिळाली आहेत. एकेचाळीस हजार दोनशे एकसष्ट मतांनी सध्या राणे आघाडीवर आहेत अशी माहिती कळतीये आणि अजूनही सात फेऱ्या शिल्लक आहेत, त्याच्यामुळे अत्यंत चुरशीची अशी ही लढत म्हणावी लागणार आहे. हिंगोली जिल्ह्यात नेमकी लढत कशी आहे त्याच्याविषयी देखील आपण मदत माहिती घेणार आहोत.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत अटीतटीची लढत पाहायला मिळाली.
पंधरा हजार मतांनी बळवंत वानखेडे सध्या आघाडीवर आहेत अशी माहिती सध्या आपल्याला कळतेय.
महाविकास आघाडीला लोकसभेच्या रणांगणात जोरदार मुसंडी मारली. त्यामुळे महायुतीचा मिशन फॉर्टी फाय त्यामुळे महायुतीचा मिशन फॉर्टी फाय प्लसचं स्वप्न तर रंगलं, मात्र निकालानंतर भाजप नेते आशिष शेलार राजकीय संन्यास घेणार का अशी चर्चा रंगली आहे.
त्यामुळे आपण बघतोय की काँग्रेस नेते राहुल गांधी यांची देखील संध्याकाळी पाच वाजता काँग्रेस मुख्यालयात ते येणार आहेत अशी माहिती सध्या कळते.
पाहूया त्या संदर्भात.
त्यामुळे आपण पुन्हा एकदा बघूयात की नेमक्या काय काय घडामोडी घडतात.
आणखीन एक महत्वाची घडामोड, शरद पवार यांनी नितीश कुमार यांना फोन केलेला आहे. शरद पवार इन ऍक्शन असं म्हणावं लागेल. शरद पवार यांनी टॅलीतले सगळे आकडे पाहिल्याच्या नंतर शरद पवार आता कामाला लागलेले आहेत. त्यांनी नितीश कुमार यांना फोन करून अभिनंदनही केलं असेल आणि ऑफर सुद्धा दिलेली असू शकते, कारण इंडिया आघाडी निर्माण करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते नितीश कुमार होते, हे विसरता कामा नये.
त्यामुळे आताच्या क्षणाची महत्वाची बातमी आपण बघतोय.
त्यांनीच इंडिया आघाडीची स्थापना केली, पण ऐनवेळेला त्यांनीच.
न्यूज एटीन लोकमतला सूत्रांकडून मिळते ही माहिती आणि आपण जसं म्हटलं की घडामोडींना वेग आलाय. शरद पवार यांनी नितीश कुमारांना फोन केल्याचे अपडेट सध्या कळत आहेत. त्याच्यामुळे मोठे अपडेट सध्या राष्ट्रीय पातळीवरून. आणि आणखीन एक महत्वाची बातमी येते नाशिकमधून, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे सतराव्या फेरीअंती एक लाख सदतीस हजार माफ करा पाचशे अकरा मतांनी आघाडीवर आहेत आणि दिंडोरीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे पंधराव्या फेरीअंती सत्तावन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतांनी सध्या आघाडीवर आहेत अशी माहिती सध्या कळते. धुळे लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव तेराव्या फेरी अखेर सात हजार मतांनी आघाडीवर आहेत आणि नाशिक लोकसभा मतदारसंघातून अजूनही काही फेऱ्या बाकी आहेत, तेरा फेऱ्या अजून बाकी आहेत आणि त्यामुळे हळूहळू इकडची सूत्रांकडून जी माहिती मिळते की हळूहळू इकडचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण त्या दरम्यान आणखीन काही महत्वाच्या घडामोडी देखील घडतायत. शरद पवार तीन वाजता हे बोलणार आपण बघितलं, त्याचबरोबर उद्धव ठाकरे कदाचित चार वाजता संवाद साधतील आणि पाच वाजता राहुल गांधी हे काँग्रेस मुख्यालयात जाणार आहेत अशी देखील माहिती सध्या आपल्याला कळते. त्याच्यामुळे या सगळ्या महत्वाच्या घडामोडी आहेत. शरद पवार यांनी नितीश कुमारांना फोन केला अशी देखील माहिती सध्या कळते. त्या दरम्यान राज्यातले देखील काही महत्वाच्या घडामोडी आपण बघणार आहोत. हिंगोली लोकसभा मतदारसंघातली एक महत्वाची बातमी आणि ती म्हणजे महाविकास आघाडी नागेश पाटील आष्टीकर हे पस्तीस हजार तीनशे नव्वद मतांनी सध्या आघाडीवर आहेत आणि त्यांना एकोणीस हजार एक लाख नव्याण्णव हजार दोनशे चव्वेचाळीस मतं मिळाली आहेत आणि बाबुराव कदम यांना एक लाख त्रेसष्ट हजार आठशे चोपन्न मतं मिळाल्याची माहिती कळते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण चव्हाण यांना एकोणसत्तर हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली आहेत, तर आष्टीकर हे आता सध्या पस्तीस हजार तीनशे नव्वद मतांनी सध्या आघाडीवर आहेत अशी माहिती सध्या कळते. त्यामुळे या सगळ्या महत्वाच्या घडामोडी आता घडतायत आणि त्याचबरोबर सांगली लोकसभा मधल्या महत्वाची घडामोड ती म्हणजे पंधराव्या फेरी अखेर विशाल पाटील हे चौसष्ट हजार चारशे तेरा मतांनी आघाडीवर आहेत आणि त्यामुळे संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील हे या हे दोघंही यामुळे पिछाडीवर गेलेत अशी माहिती सध्या आपल्याला कळते. त्यामुळे हे सगळे महत्वाचे अपडेट्स आहेतच. भंडारा गोंदियामधून आणखी एक महत्वाची बातमी, प्रशांत पडोळे यांना एक लाख चौऱ्याण्णव हजार त्र्याहत्तर मतं मिळाली तर सुनील मेंढे यांना एक लाख ब्याण्णव हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळालेली आहेत. प्रशांत पडोळे सध्या एक हजार दोनशे चोवीस मतांनी आघाडीवर आहेत. अजून एकवीस फेऱ्या बाकी आहेत, फक्त दहा फेऱ्या आतापर्यंत संपलेल्या आहेत आणि हे बघितले आपण भंडारा गोंदियामधली स्थिती. जळगावमधली बातमी, स्मिता वाघ यांनी एक लाख ब्याण्णव हजार तीनशे एकसष्ट मतांनी आघाडी घेतली आहे. उबाठाचे उमेदवार करण पवार हे दुपटीनं आता पिछाडीवर गेलेत, कारण स्मिता वाघ यांना पाच लाख पंचवीस हजार सहाशे तर करण पवार यांना तीन लाख तेहतीस हजार दोनशे एकोणचाळीस इतकी मतं सध्या मिळालेली आहेत. त्याच्यामुळे एकीकडे आपण बघतोय की राज्यातली काय स्थिती आहे आणि प्रतिक्रिया देखील येत आहेत. एक आकाश कुंभार असं म्हणतात, शरद पवारांनी कितीही प्रयत्न केले तरी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पुन्हा एकदा जाऊयात कोकणामध्ये, तिकडचे अपडेट्स आपण घेणार आहोत, कारण नारायण राणे यांना सतराव्या फेरी अंत अंती जी मिळालेली एकूण मतं आहेत आतापर्यंत ती तीन लाख तीस हजार तीनशे तेवीस इतके आहेत. विनायक राऊत यांना एकूण मतं मिळाली आहेत दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे दोन आणि नारायण राणे सध्या एकेचाळीस हजार दोनशे एकवीस मतांनी आघाडीवर आहेत. वाशिमचे एक महत्वाचे अपडेट, तीस फेऱ्यांपैकी पंधरावी फेरी नुकतीच झाली आणि महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांची मतं सध्या आहेत तीन लाख बत्तीस हजार सातशे तेरा आणि राजश्री पाटील यांची सध्या मतं आहेत दोन लाख एकोणऐंशी हजार पाचशे सत्तावन्न. संजय देशमुख सध्या त्रेपन्न हजार एकशे सोळा मतांनी आघाडीवर असल्याची माहिती आपल्याला कळतेय. एकीकडे काही फेऱ्यांची मतमोजणी बाकी आहे, पण नांदेडमध्ये काँग्रेसच्या कार्यालयामध्ये कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आणि जल्लोषाची तयारी सध्या केली जाते. असं म्हटलं जातंय की अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळे लोकांमध्ये तिथे नाराजी होती आणि त्यामुळेच पाठबळ मिळालं अशी प्रतिक्रिया एकीकडे काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांनी दिली आहे. पण एक महत्वाची बातमी येते आणि ती आहे नगरमधून अत्यंत महत्वाची आणि ती बातमी अशी आहे की सुजय विखे पाटील यांना धक्का बसतोय, कारण महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे अकराव्या फेरीअंती एक हजार माफ करा दहा हजार चारशे बासष्ट मतांनी आघाडीवर आहेत अशी माहिती सध्या कळते. त्यामुळे या सगळ्या प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पवन खेरा यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्हाला विश्वास आहे की आम्ही सरकार स्थापन करणार आहोत अशी प्रतिक्रिया सध्या काँग्रेसचे नेते पवन खेरा यांनी दिलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या घडामोडी सध्या घडत आहेत. तर सुनील तटकरे यांच्याकडे सध्या बासष्ट हजार मतांची आघाडी आहे असे अपडेट सध्या आपल्याला कळतात आणि रायगडमधून त्यामुळे तटकरेंचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. आणि त्याचबरोबर काही प्रतिक्रिया आहेत, लातूरमध्ये काय घडते ते देखील आम्ही तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि पीएम तो मोदी ही बनेंगे अशी देखील प्रतिक्रिया सध्या जगदीश पाटील यांनी दिलेली आहे. आणखीन एक महत्वाचा अपडेट घेऊयात पालघरमध्ये, कारण पालघरमध्ये बाराव्या फेरी अखेर पालघर लोकसभेचे भाजप उमेदवार हेमंत सावरा यांना सध्या सत्त्याण्णव हजारांचं मताधिक्य मिळालंय. तर शिरूर लोकसभा मतदारसंघात तेराव्या फेरीमध्ये अमोल कोल्हे पंचावन्न हजार मतांनी आघाडीवर आहेत. अमोल कोल्हे यांना आतापर्यंत तीन लाख एकावन्न हजार सातशे त्र्याण्णव मतं मिळालीत आणि शिवाजी आढळराव पाटील यांना दोन लाख पंच्याण्णव हजार आठशे त्रेपन्न मतं मिळाली आहेत अशी माहिती सध्या कळते. शिर्डीबद्दल अत्यंत उत्सुकता होती. भाऊसाहेब वाकचौरे यांना दोन लाख दहा हजार तीनशे मतं मिळाली आहेत. तर सदाशिव लोखंडे जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते त्यांना एक लाख नव्वद हजार आठशे पस्तीस मतं मिळालेली आहेत. सातव्या फेरी अखेर उबाठा गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे एकोणीस हजार चारशे पासष्ट मतांनी आघाडीवर आहेत अशी माहिती सध्या कळते. आणि उत्कर्षा रूपवते ज्या वंचितच्या उमेदवार आहेत त्यांना त्रेचाळीस हजार आठशे चौतीस मतं मिळालेली आहेत. त्यामुळे हे आहेत आत्ताच्या क्षणाचे काही महत्वाचे अपडेट्स. राष्ट्रीय स्तरावरचे देखील आपण अपडेट घेत राहणार आहोत आणि बघूयात नेमकं काय काय घडतंय. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबूयात आणि आणखी अशाच लाईव्हसह पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल. धन्यवाद.